निवेदन आणि काय करणार आहे हे ह्यांच्याकडे जाणार.
काय
प्रॉपर चॅनल हीच एजन्सी.
आता या घडीला मागणी आहे?
वही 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 मैं बता रहा हूँ। पहली बार कल मुझे बताया, कल के कल प्रॉब्लम सॉल्व हुआ है। उसके बाद मीटिंग फिक्स की है, मीटिंग कीजिए, पहले बात कीजिए,
एक ही एक ही प्रॉब्लम नहीं है. इनको जो सपोर्ट करने वाले आदमी उनको
वही बता रहा हूँ, सारी बातें थ्रू प्रॉपर चैनल अपनी बात रखिए कि ये हमको समस्या आ रही है। यही मैंने देशमुख जी को बताया कल, वो एग्री हुए थे मुझे कि हाँ ठीक है सर, आप सही बोल रहे हैं, मेरी गलती है, मैंने आपको नहीं बताया।
हेच करणार आहेत. आज या धनंजय देशमुख झालं, मग आमचे निमे गावकरी वरी टाकीवर आहेत, ते पण हीच प्र करणार. धनंजय देशमुख जी करील तेच करणार, कारण जीवावर उदार झालेले लोक आहेत. आता इथून पुढं.
बाबा काय म्हणाल, आता धनंजय देशमुख हे वरती टाकीवर चढलेले आहेत.
ऐका, त्यांनी थोडी शांतता धरणं. ऐका ना, हे जनतेचं जे काय म्हणतंय, बीड जिल्ह्यातले माणसं इथे ते काय म्हणतात, थोडंफार त्यांनी ऐकाय पाहिजे. आम्ही त्यांना न्याय करता त्यांच्या संग आम्ही समर्थ राहू कुठं बी. ऐका, आणि सरकारपाशी बसून तिथं चला आणि सरकारपाशी टाकून उडी टाकू नका, माझं हे म्हणणं आहे. पुन्हा जीव नाही, अरे असा जीव लढण्यामध्ये जर गेला तो चांगला आहे, पण टाकून कशाला उडी मार? तुमच्या मागं आम्ही समर्थ भाऊ आहोत. आम्ही आज नाही, आमची तुमच्या भावाचं झाल्यापासून आमच्या जीवाची तळमळ आहे, आमच्या डोळ्यातल्या धारा खंडत नाहीत. त्याचा अक्षरशः कसं लोक बरे जनावर कापणारे एवढे हाल केलेले तो मी मोबाईलमध्ये बघितलं. डोळे काय काय काय, अरे तुम्हाला मारायचं तर नुसत्या दोन गोष्टीत माणूस मरतो ना हो. हे हाल करायला नाही पाहिजे. कोण्या जातीचा असो धर्माचा असो न्याय पाहिजे. आणि शिंदे साहेबांनी अजितदादांनी ह्यो न्याय या आमच्या लाडक्या बहिणीला, म्हणजे लाडक्या आमच्या बहीणच म्हणायचं, तिला न्याय द्यायला पाहिजे. दादा, तुम्ही बाकीचे जे मागं पांढरे ते मोठाले सांभाळणारे पहिले ते गुन्ह्यात घाला आणि तितक्याला फाशीची शिक्षा द्या, तर ह्यो भारत देश आपला ह्यो बीड जिल्हा चांगला राहील. तुमची पुरी बीड जिल्ह्याची नामुष्की झाली. जर एखादा बीड जिल्ह्यातला माणूस जर आमदार बोलायला लागला सुरेश धस सारखे, त्यांना तुम्ही टीका करतात, बजरंग बाप्पा त्या पोऱ्या मेला म्हणून त्याच्या जीवाची लाई झाली, मग दिल्लीला गेला. त्याला तुमचे काही कार्यकर्ते म्हणजे चड्डी अंगावर ठेवायचे नाही. अरे सरकार आहे का काय, जरांगे पाटलाला धौस देतेत. अरे तुम्ही धौशी देतात कोणा कोणाला? शेतकऱ्याला कामं करतात बेटा, कष्ट करतात, खाऊन द्या खेड्यापाड्याच्या लोकाला. तुमचे धन दरे लपिण्याकरता तुमच्या करोडवर जिमनी हे, आणि गोरगरिबाचे जर खेड्यापाड्याच्या दहा पाच रुपये असले त्याच्यावर टॅक्स आहे. तुम्हाला कोणी विचारणार आहे का नाही? अरे पहिले बी माणसं होऊन गेलेत, समद्याला सांभाळणार बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज समद्याला सांभाळलेले, तसे आम्ही बी सांभाळतो त्यांना. आज मुसलमान असू, धनगर असू, वंजारा बी, वंजाऱ्यातले समदे बेकार नाहीत ना, काही लय देवानी माणसं आहेत. पण हे मूर्ख माणसं कोण्या पब्लिकमधले निवडले की त्याला फाशीची शिक्षा द्या, तेव्हा ही दहशतवाद कमी होईल. आणि या देशमुख कुटुंबाला माझा जोपर्यंत पक्षी मला कसे लांब जाता येत नाही, येता येत नाही, मी पुढं तुमच्याकरता मरायला सरकारपाशी चला. मी नाही मेलो तर माझ्या बापाची खानदान नाही आवल. तू मागं राहा वागा. हा.
विक्रांत ही.
देशमुख यांचं कुटुंब परेशान आहे. एक सरपंच गावा गावचा मसाजोग या गावचा सरपंच, त्यांची निर्घृण हत्या केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्राला नाही, देशाला माहिती आहे. मग पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन करतंय काय, यावर मला इथं बोलावं लागेल. कारण मी स्वतः मराठा आहे, मराठा आहे मी. माझ्या मावळ्यावर अन्याय झालेला मी कदापि सहन करणार नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलं आहे, कुठल्या चौकामध्ये, केजच्या चौकामध्ये पहिलं भाषण माझं आहे. माझ्या मराठा मावळ्यावर जर आता तुम्ही खून केलाय, इथून पुढे काय काय करणार आहेत, मी सांगितलेलं आहे की जर आमचा धनंजय सकाळपासून तुम्ही मारलाय का काय, धनंजय दिसत नाही. सकाळी मी मसाजोग येथे आलेली आहे, त्यांची आई रडत आहे, पत्नी रडत आहे, कारण साहजिक आहे, एका कुटुंबातला एक गेला, दुसरा होता तो पण घातला का काय. मला महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन यांना म्हणायचंय, त्याचा तुम्ही आज संक्रांतीचा मर्डर केलं काय धनंजय देशमुखचा? कारण धनंजय देशमुख नाहीये सकाळपासून.
नक्कीच हे गावकरी आक्रमक होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत काही महिला आहेत. काय?
या गावकरी महिला रडत आहेत, पूर्ण गाव रडत आहे, मी सुद्धा रडत आहे, सगळे हे मावळे रडत आहेत. कारण रडण्याची वेळ नाही मावळ्यांनो. एक साधा सुद्धा धनंजय
आज सकाळी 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 सकाळपर्यंत धनंजय देशमुख तिथे होते. अं, खासदार बजरंग सोनवणे आले होते, त्याचबरोबर पोलिसांनी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. नेमकी काय घडतंय आणि धनंजय देशमुख नेमके कुठे जातात?
धनंजय देशमुख नाही म्हणूनच मी सांगत आहे. धनंजय देशमुखची जी मागणी होती, तेवीस दिवस झालं सांगत होते की तुम्ही कुठपर्यंत ती आणलेली आहे प्रोसिजर ती सांगा. त्यांना सांगायलाच कोणी तयार नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नुसतं खुर्चीवर बसून आश्वासन देत होते एक सरपंचाच्या मावळ्याला, कारण धनंजय तुम्हाला पोट तिडकीनं त्याची मुलगी धनंजय त्यांची पत्नी पोट तिडकीनं तुम्हाला विचारत होते. तुम्ही आजपर्यंत त्यांना काही सांगितलं नाही. धनंजय देशमुख कुठं आहेत मुख्यमंत्री साहेब, ते आणून द्यावे, नाहीतर तुम्ही मर्डर केलंय का हे मला म्हणावं लागेल, कारण मी मराठा आहे. एका मराठा मावळ्याचं तुम्ही मर्डर केलंय हे लक्षात असू द्या. पहिल्या दिवशीपासून सांगते, माझ्या मराठ्याचं मर्डर केलंय तुम्ही. धनंजय देशमुख कुठं आहेत आणून द्या. एवढंच मला इथं सांगावंसं वाटेल. पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन, तुम्ही करताय काय? त्यांची पत्नी, त्यांची आई, सर्व घरातले लोक रडत आहेत. धनंजयला आणून द्या. धनंजयला कोणी गायब केलंय? धनंजय कुठं आहे? त्यांचं मर्डर केलंय का? धनंजय नाहीये. एवढंच मला सांगावं लागल. संतोषचं तर झालं हो, धनंजयचं झालंय आज मर्डर.
झालंय पण धनाजी पण गायब आहे.
संतोष
धनाजी सदा आज गायब
नक्कीच
तर गेले,
आहे, धनाजी
आक्रोश पाहायला मिळतोय.
संतोष गेले,
सदा गायब आहे.
काय आक्रोश, काय काय सांगाल, काय सांगाल तुम्ही?
धनंजयचं बी केलंय का काय मर्डर?
आज आक्रोश पाहायला मिळतोय
नाही नाही
कारण
इथं,
सांगतो.
धनंजय नाहीत गावावर.
काय मागणी सांगा, बोला.
मावळ्यांनो, धनंजय नाहीत.
आमच्या एक जणाचं तर निर्ममपणे हत्या केली आहे तुम्ही, पण कमीत कमी धनंजय देशमुखला तर इकडे आणून द्यावं आमच्या समोर,
ह्या पोलीस प्रशासनानं धनंजयचं मर्डर केलंय का काय? इथं मला म्हणावं लागल.
ती बी ती बी पोलिसांची खायची पण माहिती सगळी पोलिसांना सापडून आणून द्यावा आमच्यापाशी.
एवढीच आमची विनंती आहे. कमीत कमी आम्हाला दुसऱ्याची हत्या होऊ नये,
पोलिसांनी जी हे आहे ते हे काय करीत होते?
सगळ्याच्या समोर हजर करावं.
आमचा जर आज गायब धनाजी झाले ते गायब, तर त्यांनी काय केलं की पोलीस आहेत इथं कशा कारणामुळे इथं हे त्यांना माहित नाही का धनाजी कुठे गेले ती? मग त्यांनी जसं गेले तसं त्यांनी परत आणून द्यावा, सुखरूप आणून द्यावा आमचे धनाजी. मग.
नक्कीच बघू शकतोय आक्रोश पाहायला मिळतोय, गावकरी इथं आहेत त्या ठिकाणी बघूया.
आता कोणती गाय
आता ते पोलीस प्रशासनाला आणि
काय सांगाल तुम्ही?
घरी विचारतात कसं, घरी विचारतात का काय?
सरकारला माहिती आहे, आम्ही काही सांगू शकत नाही. त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं.
अहो माहिती असल्यावर सांगताय का माणूस हे इकडे गेला म्हणून म्हणताय का?
आमच्या आम्ही काय सांगू शकत नाही.
हा मग तुम्हा हे पोलीस कशाला आहेत? हो का दरवाजाला दरवाजाला या इथं पोटात हा.
गोल राहुल गोल गोल टाकायची टाकीला.
नाही.
पोलीस प्रशासनचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध. इथं ग्रामस्थाच्या माता माऊल्यांनी साडी वापरली आहे. कारण इथं जाळी सुद्धा नाही, पोलीस प्रशासनाकडे जाळी नाही. आपल्या धनंजयला काही झालं तर याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे. यांच्याकडे जाळी सुद्धा नाही पोलीस प्रशासनकडे, कारण ग्रामस्थांनी इथं साडीचा वापर केलेला आहे. साडीचा इथं नापक आहे महाराष्ट्र शासन, कारण इथं जाळी सुद्धा नाही, पोलिसांकडे जाळी नाही. धनंजयला वरून उडी घेतल्यानंतर धनंजयचं काय होईल यावर विचार केला पाहिजे.
या ठिकाणी
लागलाच पाहिजे. पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध. पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
सोडू नका. धनंजय देशमुख यांच्याशी बोलत आहेत.
आमचा बीडच्या एसपी साहेबांना एक प्रश्न आहे. बीडच्या एसपी साहेबांना प्रश्न आहे आमचा. या ठिकाणी ग्रामस्थ साड्या धरतायत आणि तुमची पोलीस यंत्रणा काय करते इथं? गावा एक मिनिट, एक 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 माननीय माननीय एसपी साहेब, माननीय बीड जिल्ह्याच्या एसपी साहेबांना आमचा प्रश्न आहे, आपण आपली रणनीती काय या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर? या ठिकाणी ग्रामस्थांनी चक्क साड्या धरल्यात, मात्र पोलीस यंत्रणा एक तासापासून फक्त बघत राहिली. तुम्हाला वाटतं का त्यांनी खाली उड्या माराव्यात म्हणून? कदाचित अशी इच्छा आहे का तुमची? म्हणून आमचा प्रश्न आहे एसपी साहेबांना. आणि उंच सगळी ठिकाणं या ठिकाणी असताना तुम्ही एक बी ठिकाण प्रोटेक्ट केलेलं नाही. मसाजोग इथं मोठमोठी ठिकाणं असताना एसपी साहेबांना प्रश्न आहे आमचा. एसपी साहेबांना प्रश्न आहे, साड्या धरल्या तिथं साड्या, तुमची यंत्रणा काय करते? एकाचा जीव वाचवण्यासाठी तुमचे प्रयत्न काय? आमचा प्रश्न आहे एसपी साहेबांना. एक तास झाला, बीड जिल्ह्याचे पोलीस नेमकं करतात काय?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
निष्क्रिय पोलीस प्रशासनाचा.
काय जाऊ देता का मला?
जावा जावा जावा.